प्रत्यक्ष एकदा या संस्थेच्या इमारतीला भेट द्यावा प्रत्यक्ष पहा आणि लोकांची दिशा थांबवा वगैरे काहीच कोणी शिला पण तुम्हाला सगळ्याला पाहायला भेटली हिची कोणी शिला वाढूच गावात गायब झालेली मटेरियल पडेल मटेरियल पडेल तिच्यावर आमच्या मित्राला चांगला अभ्यास आहे का ते सांगा त्या पाच लाखाच कार्यालय होणार आहे म्हणजे जर संस्थेचे पैसे वाचणारे तर आम्हाला कार्यालय हलवायचंय तर मग इथं हलवायचं तर इथं एवढेच ना कसे दिसले ती सभासदांना कालपर्यंत त्यांनी वेगवेगळे अर्ज भानगडी सहाय घेण्याचे मोहीम चालू केली मग हीच आमचं म्हणणं संस्थेचे पैसे वाचत असल तर आम्ही इथंच येऊ ना आता पैसे कार्यालय होऊ शकणार नाही आणि तुम्ही सांगा तर बरं बत्तीस रूम आहे बेचाळीस बेचाळीस आणि तिथं रेस्टॉरंट आहे हा बरोबर त्या प्लॅन मध्ये त्या मध्ये रेस्टॉरंट आहे ना मग कार्यालयाचा प्लॅनच नाही का मग त्यांनी काल काय नुसते लोकांना फसवलं तर काय परवा त्यांनी दिशाभूल केली का आम्ही दिशाभूल केली लोकांची आता सध्या काल परवाच्या आमचे मित्र त्यांनी सांगितलं का पाच लाख रुपये खर्च केला तर लगेच कार्यालय चालू होत सहा सात वर्ष आता आम्ही तीच पाहणी करण्यासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलो आहे आता तुम्ही सचिव आहे तुम्ही जबाबदार व्यक्ती महत्व आहे तुम्ही आम्हाला सांगायचं कार्यालय त्यांना जर पाच लाखात चालू करायचं तर ते कार्यालयाचा कुठे चालू करायचं आहे आता ते आम्हाला कार्यालय चालू करावंच लागणार आहे ना तर निश्चित ते कार्यालय कुठे गे म्हणता फक्त फर्निचर करायचं बाकी होतं फर्निचर करायचं बाकी होतं मग ते फर्निचरचं पण <haki> आपल्याला काम द्यावं लागत दोन हजार चौदा पासून आमचे मित्र संचालक होते आणि नवे, नवे आता दोन हजार स... <coughs> तेवीस पर्यंत अखेरपर्यंत त्यांचीच सत्ता होती मग रोखल होतं आणि तुमच्या तुमच्या आणि कार्यालय झालं पाहिजे कार्यालय दोनही इमारतीच्या प्लॅन एस्टिमेट मध्ये नाही तर मग सभासदांची दिशाभूल करत कोण याचाही सभासदांनी अभ्यास करावा

श्री साई संस्थान एम्प्लॉईज सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत संस्थेच्या नूतन कार्यालयासाठी जागा खरेदी करण्याचा प्रस्ताव संचालक मंडळाच्या वतीनं ठेवण्यात आला व या विषयावर माजी चेअरमन प्रताप कोते यांच्यासह काही सभासदांनी तीव्र हरकत घेत नवीन जागा खरेदीसाठी मोठा खर्च येईल असं म्हणत संस्थेच्या मालकीच्या साईज्योती इमारतीत सर्व काही व्यवस्था असून फक्त फर्निचर फिट करून किरकोळ खर्च करून अवघ्या पाच लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हणत संस्थेच्या कार्यालयाचा जागा खरेदीसाठी तीव्र विरोध केल्यानं मोठा गदारोळ झाला होता याबाबत चेअरमन विठ्ठल पवार यांनी संस्थेच्या स्थावर मालमत्तेत वाढ होईल तसंच शिर्डीच्या मध्यवर्ती ठिकाणी संस्थेचे कार्यालय महिलांच्या होईल असं म्हणत गेल्या वर्षांपासून कार्यरत असलेल्या संस्थेचे स्वतःचे कार्यालय नाही असा युक्तिवाद मांडत असतानाच नागपुरे नामक सभासदानं महिलांच्या दृष्टीने साईज्योत इमारतीचा परिसर सुरक्षित नसून इमारतीच्या सभोवताली बा रूम तसेच वाईन आणि बियर शॉपी असल्यानं महिलांना अशा ठिकाणी योजना येताना असुरक्षितता वाटेल तसेच शहराच्या बाहेर असलेल्या संस्थेच्या कार्यालयात येण्या जाण्यासाठी मोठी अडचण होईल त्यामुळे संस्थेचे मध्यवर्ती ठिकाणी स्वतःचे कार्यालय असल्यास सर्वांना सोयीचे होईल असा युक्तिवाद मांडला तसे चार ते पाच सभासद वगळता इतर कोणीही जागा खरेदीसाठी विरोध दर्शवला नसल्याने विरोध करणाऱ्यांचा विरोध नोंदवून घेत इतर सर्व सभासदांच्या वतीने हा विषय मंजूर करण्यात आल्याचं चेअरमन विठ्ठल पवार यांनी जाहीर केलं त्यानंतर देखील विरोध असणाऱ्यांनी सभासदांच्या सह्यांची मोहीम सुरू केल्यानं अखेर विठ्ठल पवार यांनी सर्व संचालक मंडळाला सोबत घेत साईज्योत इमारतीची पाहणी केली असता तिथे धक्कादायक प्रकार तिथे उभ्या असलेल्या दोन इमारतींपैकी एक इमारत ही फक्त कॉलम आणि स्लॅब टाकलेली असून जवळपास अठ्ठावीस वर्ष या बांधकामाला झाल्यानं अनेक ठिकाणी बांधकामातील लोखंड बाहेर आले असून सर्वत्र जुन्या वस्तू धुळखात पडल्यात तसेच दुसऱ्या इमारतीत बेचाळीस रूम काढले असून दर्शनी भागात लावलेली कोणशिला ही पहिल्या बांधकामाची असून दुसऱ्या इमारतीची कोणशिलाच गायब असल्याचं दिसून आलं असून तिथे टाकलेल्या वाळूच्या मागे ती दबली असावी अशी शक्यता संस्थेच्या सचिवांनी व्यक्त केली आहे मात्र संस्थेच्या मालकीची कोट्यवधीची मालमत्ता चक्क धुळखात असलेली पाहून संचालक मंडळाला अक्षरशः धक्काच बसला तर पहिल्या इमारतीला पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी इंजिनियरनं जीनच काढला नसल्यानं तेथे तात्पुरता लोखंडी जिना बसवला असल्यानं त्याबद्दल देखील संचालक मंडळानं प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय तर चेअरमन विठ्ठल पवार यांनी सचिव नबाजी डांगे यांना कार्यालयासाठी प्रस्तावित जागा कुठे आहे याबाबत विचारले असता त्यांनी या दोन्ही इमारतींच्या प्लॅन मध्ये कार्यालयासाठी जागाच दर्शवली नसल्याचं सा सांगितल्याने विठ्ठल पवार यांनी विरोधकांवर निशाणा साधत सभासदांची दिशाभूल कोण करतंय हे आता स्वतः सभासदांनी प्रत्यक्षात साईज्योत इमारतीच्या ठिकाणी येऊन पहावे आणि ठरवावे तसेच रस्त्यावरून इमारतीपर्यंत येण्यासाठी रस्ता सुस्थितीत नाही तसेच इमारतीत आजूबाजूच्या आजूबाजूला मोठमोठे खड्डे पडले असून तेथे प्रथमत ता भर टाकावी लागणार आहे आणि त्यासाठीच पाच लाखांपेक्षा जास्त खर्च येईल असं असताना आमच्या मित्रांनी या पाच लाखात कार्यालय सुरू होईल असं म्हटलं असून जवळपास दोन हजार पर्यंत याची सत्ता होती मग यांना रोखलं कोणी होतं कार्यालय थाटण्यासाठी असा सवाल करत ही सभासदांच्या मालकीची इमारत असून या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन पहा आणि कोण दिशाभूल करतंय ते ठरवा असं आवाहन चेअरमन विठ्ठल पवार यांनी केलय

म्हणजे जेव्हा बिल्डिंग बांध इथे खाली ऑफिस आणि वरती बेचाळीस रुपये हटा असं आपला प्लॅन मिळून जाईल सगळ्या गोष्टी काय फक्त आपल्याला सामान ठेवायचं आहे काही अर्थ नाही दुसरी ऑफिस साठी बांधलेलं आहे म्हणजे इथून माझा बंद पडली आणि आता काय म्हणून बंद पाडणं म्हणजे चुकीचं होत आहे माझा त्या नवीन जागेला विरोध नाहीये पण आपले चीज ऑफिस बांधलेले तिला चालू करावा सांगतो म्हणजे

आणि पलीकडची इमारत पडून तिथं ऑफिस तिथं ऑफिस त्यावेळेस सोपला आता सध्या काल परवाच्या सर्व साधारण सभेत आमचे मित्र त्यांनी सांगितले की पाच लाख रुपये खर्च केला तर लगेच काल कार्यालय चालू होतो ती सच्चेच सात वर्ष आता आम्ही तीच पाहणी करण्यासाठी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलेलो आहे आता तुम्ही सचिव तुम्ही जबाबदार व्यक्ती महत्व आहे आम्हाला सांगायचं कार्यालयाच्या जर पाच लाखात चालू करायचं तर कार्यालयाचा कुठे चालू आहे आता ते आम्हाला कार्यालय चालू करावंच लागणार आहे ना तर निश्चित ते कार्यालय कुठं ते म्हणता फक्त फर्निचर करायचं बाकी होतं फर्निचर करायचं बाकी होतं मग ते फर्निचरचं पण आपल्याला काम द्यावं लागेल असं हातो बोपण ते शिवचं कार्यालय होऊ शकत नाही आणि तुम्ही सांगा की वर बत्तीस रूम आहे बेचाळीस बेचाळीस आणि तिथं रेस्टॉरंट आहे हा बरोबर त्या प्लॅनमध्ये त्या प्लॅनमध्ये रेस्टॉरंट आहे ना मग कार्यालयाचा प्लॅनच नाही का मग त्यांनी काल काय नुसते लोकांना फसवलं तर काय बो बरोबर त्यांनी दिशाभूल केली आहे का आम्ही दिशाभूल केली लोकांनी ते लोकांना पण समजलं पाहिजे सभासदांना कालपर्यंत त्यांनी वेगवेगळे अर्ज भानगडी सहाय्य घेण्याची मोहीम चालू केली मग हीच आमचंही म्हणणं आहे त्या संस्थेचे पैसे वाचत असल तर आम्हीच येऊ ना आणि आमच्या मित्राला चांगला अभ्यास आहे का ते त्या पाच लाखाच कार्यालय जर संस्थेचे पैसे वाचणार आहे तर आम्हाला कार्यालय आहे तर मग इथं हलवायचं तर इथं एगळेच ना कसे दिसले ती शहाण्णवची ती मारत आहे ना बाजूची भिंती वगैरे काहीच नाही तिची कोणी शिला पण तुम्हाला सगळ्याला पाहायला भेटली हिची कोणी शिला वाढूच गावा गायब झालेली मटेरियल पडेल मटेरियल पडेल तिच्यावर व अशा पद्धतीनं हा सगळा लेख दोखा आम्ही आता आमच्या संचालकांना दाखवला का, का आम्हाला याच्यावर एक कमिटी नेमायची होती आणि तात्काळ कार्यालयाचं कामकाज चालू करायचं होतं दुसरी गोष्ट आम्ही आता यातच बघितलं का ज्या रस्त्याची परिस्थिती इमारतीच्या बाजूला जे खड्डे आहेत ते भरायसाठी पाच लाखाचं मुरमस लागल आणि ही सगळी वस्तुस्थिती इथली पाहता इथं पडलेला अस्तव्यस्त भांगार इथं सोसायटीचा एक कर्मचारी दोन कर्मचारी दोन शिफ्ट तीन शिफ्टला तीन कर्मचारी इथं बोरची पण व्यवस्था आहे आणि गेली शहाण्णव ते दोन हजार चोवीस त्या इमारतीचं बांधकाम अपूर्ण अवस्थेत आहे कोणी शिला आहे साईज्योती इमारतीचं कार्य संस्थेचं कार्यालय मंगल कार्यालय आणि नाट्यगृह आणि कार्यालय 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 नाही तिथं श्या कार्यालयापासून ओळखवली सर्वसाधारण ही जी कोणी शिरज आली या दोन इमारतीचा जो सांगाडा उभा आहे हा दोन हजार चौदा पासून चालू आहे आता दोन हजार चोवीस गेली दहा वर्ष हा सांगाडाची आणि सत्तेत हीच मंडळी आलटून पालटून होती मग हा विरोध कशासाठी तर याच्यानंतरच्या ज्या संस्था शिर्डी शहरा मंदिर स्थापन झालं तर आपल्याला तर सत्ता येऊन पाच महिने झाले आपल्याकडून आमच्या मित्रांनी फार अपेक्षा केल्या ते म्हणले की पाच लाखातच काम चालू आहे तर ता आम्हाला इथं आर्किटेक्ट इंजिनियर बोलून आपल्याला करायचं होतं आपण प्रत्यक्ष नाही करायला मीटिंग संपल्यानंतर आमचे सगळे संचालक आले एक संचालक जाणून बुजून गैरहजर राहिले आणि एक संचालक बाहेर ही सगळी परिस्थिती शिर्डी शहरातील सुजान नागरिकांनी पण या परिस्थितीकडे पाहिलं पाहिजे दुसरी गोष्ट अशी की सर्व संस्थांच्या सर्व सभासदांनाही आपल्या संस्थेची स्थावर मालमत्ता आज कशी या पद्धती धुळखात पडलेली गेली सत्तावनची ही संस्था आहे सदुसष्ट वीस वर्षिक सर्वसाधारण सभा आत्ताच पार पडली आरोप प्रत्यारोपाच्या फैरी तुम्ही त्या सभेतून प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना पाहायला भेटल्या आता आमचे मित्र कार्यालय म्हणून सहाय्य घेण्याची मोहीम राबवत आहे आणि व्हॉट्सअपवर एकीकडे एक काही नेते सभासद स्वतःला असं समजत आहे का मॅडम ते स्वयंघोषित नेते ते सांगू राहिले की मी सभासदांची दिशा गोल करू राहिले जेरमन दिशा करू राहिले आमचं संचालक मंडळ दिशा बोलकर राहिलं का ही चार पाच जी लोक आहे ही सभासदांची दिशा बोलकर राहिले याचं संपूर्ण न्याय निवाडा सभासदांनी करावा कोणाच्या यायला त्याला बळी न पडता राजकीय दबावाला दादागिरीला बळी न पडता याच्या सह्यांची मोहीम चालू आहे ते सभासदांनी हणून पाडावी आणि एकदा या संस्थेच्या सर्वच सभासदांनी माझी विनंती आहे की तुम्ही साईजोत इमारत शहाण्णवची कोणी शिला त्या कोणी शिलावर मी अशाही काही कर्मचाऱ्यांची नाव वाचली ती आज सेवानिवृत्त झालेली आणि हे सगळं तुम्ही बघितलं पाहिजे तुमची आहे तुम्ही आमच्या ताब्यात हा सत्तेचा जो रथ दिलेला आहे तो, तो पुढे नेण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय का संस्था भरभरटीला कशी गेली पाहिजे निश्चितच ही जी इमारत आहे तक्रार अर्ज ही मी केलेला आहे पण तो दोन हजार सोळा सतरा साली केलेला आहे आणि हिच्या कोणत्याही स्वरूपाच्या इमारतीच्या परवानग्या नव्हत्या मी तक्रार अर्ज केल्यानंतर परवानग्या घेण्यात आलेल्या आणि त्या परवानग्यांवरती पण तारखा आहेत अगदी यांनी दाण्याच्या पोत्यातून आपण जसे दाणे काढून घेणीत नेतो त्या पद्धतीने सोसायटीचे पैसे काढले आणि उधळपट्टी केली या इमारतीत अनियमितता झालेली आहे खर्च कर वारेमाप करण्यात आला आहे आणि तुम्ही ठरवायचंय का सभासदांची दिशाभूल मी करतोय का ही मंडळी करते दोन हजार चौदा पासून आमचे मित्र संचालक होते आणि नवे नवे आता दोन हजार स... <coughs> तीवीस पर्यंत अखेर पर्यंत त्यांचीच सत्ता होती मग रोखल कुणी होतं आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो का या इमारतीची त्र्याऐंशी अंतर्गत चौकशी चालू होती आता अठ्ठ्याऐंशी साठी आम्ही विभागीय आयुक्ता कडे अपील केले याची जबाबदारी निश्चित करायची बोल ही मंडळी करते की आम्ही करतो याचा न्याय निवाडा सभासदांनीच करावा आणि आमचं संचालक मंडळ कटिबद्ध आहे की या संस्थेची स्थावर मालमत्ता जिंदगी आणि कार्यालय झालं पाहिजे कार्यालय दोनही इमारतीच्या प्लॅन एस्टिमेट मध्ये नाही तर मग सभासदांची दिशाभूल करत कोण याचाही सभासदांनी अभ्यास करावा आणि प्रत्यक्ष एकदा या संस्थेच्या इमारतीला सभासदांनी भेट द्यावा प्रत्यक्ष पहा आणि लोकांची दिशाभूल थांबवा एवढीच मी तुम्हाला तुमच्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमात सभासदांनाही विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज प्रतिनिधी प्रशांत अग्रवाल सह सुवर्ण साई न्यूज शिर्डी आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप शाळा बँक पाच मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट लाईट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एम एसी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने नांदुर्की शिवरस्तार लगत साई परिक्रमा प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंग साठी संपर्क करा श्री गणेश तोरडवा नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी